शक्तिपीठ महामार्ग हा म्हणजे जवळजवळ पंच्याऐंशी हजार कोटी रुपयेचा आणि चाळीस हजार एकर जमीन या ठिकाणी संपादित करणारा हा प्रकल्प आहे. याच्यामध्ये एक दोन एकर जरी जमीन असली आणि मधनं गेला महामार्ग तर इकडनं तिकडं जायला सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाट चार पाच सहा चार पाच सहा किलोमीटरचा वळसा घालून यायला पाहिजे. इथं बैलगाडीवाल्याला, ट्रॅक्टरवाल्याला, सायकलवाल्याला, भारा डोसकीवर घेतलेल्या शेतकऱ्याला कुठेही वाव नाही. आणि हा शक्तिपीठ महामार्ग कुणासाठी चालला आहे हा खरोखर एक संशोधनाचा विषय आहे. आणि शक्तिपीठ महामार्गामुळं कुणाचं कल्याण होणार आहे हे जगजाहीर आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना देशोधडीला लावून या ठिकाणी हा प्रकल्प करणं किंवा हा रस्ता करणं म्हणजे एक या ठिकाणी भारत देशाच्या प्रगतीमध्ये म्हणजे कोट लाखो कोट्यावधी लोक भर टाकतात जी एस टीच्या रूपानं, टॅक्सेसच्या रूपानं. ह्या पैशाचा पूर्णपणानं विनाश आहे असं आमचं प्रांजळ मत आहे. खूप मोठ्या मोठ्या समस्या आहेत अजून जनतेच्या, खूप मोठे मोठे प्रश्न आहेत, त्यासाठी हा पैसा लावला तर खूप कल लोककल्याण होऊ शकते हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे. आणि शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे ही आमची भूमिका आहे.